जय शिवराय. एका वेळी उभं राहणं सोपं असतं, पण ज्याच्यासाठी उभं राहायचं ना त्याची फार मोठी किंमत मोजावी लागते. युवा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष suraj chavan एकेकाळी अजित पवारांचे खंदे समर्थक, पण राजकीय फटाके वाजले आणि त्या तरुणाला पाय उतार व्हावं लागलं. कारण काय, तर छावा संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र घारगे यांना मारहाण झाली. ही घटना एवढी गाजली की स्वतः राष्ट्रवादी पक्षाची प्रतिमा मलिन झाली. राजकारणामध्ये निष्ठा ही उपयोगी पडते, पण लाचारी झाली की माणूस संपतो. मूल्यांना मुरड घालणाऱ्यांचा शेवट हा असाच होतो, एकटे, उपेक्षित, विसरलेले. उपराष्ट्रपती धनकट यांनाही या लाजीरवाण्या प्रसंगाचा सामना करावा लागला. थोडं कमी मिळालं ना तरी चालेल, पण जगताना मान खाली घालावी लागली तर तो श्वास सुद्धा व्यर्थ असतो. स्वाभिमानाने जगण्यामध्ये जी मजा आहे ना, ती ना पदात असते ना पैशामध्ये, ती असते तुमच्या नजरेमध्ये, तुमच्या बोलण्यामध्ये, तुमच्या निर्णयामध्ये. आज कोण किती मोठ्या खुर्चीमध्ये बसतो ना ते महत्वाचं नाही, तिथे बसताना किती सरळ आणि स्वच्छ चेहरा घेऊन जातो हेच महत्वाचं. आजही माजी राष्ट्रपती दिवंगत अब्दुल कलामांची एखादी रील दिसली की ती ऐकल्याशिवाय पुढे जाता येत नाही. काही माणसे पदावरती पोहोचली की मोठी होतात, तर काही व्यक्तिमत्व त्या पदालाच मोठं करत असतात. या सगळ्याच्या विरुद्ध बाजूला धनकट साहेबांसारखी माणसं असतात ज्यांना निरोप समारंभ सुद्धा नशिबामध्ये नसतो. असं का होतं या विषयावरती आपण आजच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. लोकसभेचं अधिवेशन सुरू होतं. माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश वर्मा यांच्यावरती महाभियोग सुरू करण्याच्या हालचालींना वेग आला होता. घराला आग लागल्याचं निमित्त झालं आणि अग्निशामक दलाच्या कारवाईमध्ये करोडोंचं घबाड त्यांच्या घरामध्ये सापडलं. अर्धवट जळालेले कित्येक कोटी रुपये वर्मा साहेबांच्या बंगल्यामध्ये मिळाले. जेवढे पैसे मिळाले त्याच्यापेक्षा काही पटीने रोकड जळाली असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. लोकशाहीतील महत्वाचा स्तंभ असणारी न्यायपालिका आणि त्यातील न्यायाधीशांच्या बाबतीमध्ये जर हे घडत असेल तर ते गंभीर होतं. चौकशी समिती बसवली गेली आणि त्याचा अहवाल आला, पण माननीय न्यायाधीश साहेबांनी राजीनामा देण्यामध्ये नकार दिला. त्यामुळे महाभियोग चालवून त्यांच्यावरती कारवाई करणं ही वेळ सरकारवरती आली. सत्ताधारी पक्षाचे अशा वेळी कसोटी असते, कारण हा महाभियोग जर संमत झाला नाही तर ती सरकारची हार असते. उपराष्ट्रपती धनकट हे भाजपचे नेते होते आणि त्यांना पश्चिम बंगालचं राज्यपालपदी नियुक्ती देण्यात आली. मुख्यमंत्री ममता बॅनर्जींना त्रास देणं एवढा एकमेव अजेंडा या महाशयाने राबवला होता. दंगल सदृश्य परिस्थिती झाली की मुख्यमंत्री जिथे जाणार आहेत त्या ठिकाणी हे महाशय स्वतः दौरा करायचे. खरं तर राज्यपाल हे नामधारी पद आहे याचा विसर पडून आपणच सत्ताधारी आहोत अशी शेखी मारत धनकट साहेबांची कारकीर्द वादग्रस्त झाली, पण आपल्या पक्षाच्या शिरस्थ नेत्यांनी दिलेली कामगिरी चोख बजावल्याचं बक्षीस म्हणून त्यांना उपराष्ट्रपती पदाची लॉटरी लागली. हे क्रमांक 2चं संविधानिक पद आहे आणि ते राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. उपराष्ट्रपती बनल्यावर त्यांची लाचारी अधिकच तीव्रतेने जाणवू लागली. अध्यक्ष असल्याच्यामुळे पीठासीन अधिकारी या नात्याने तटस्थ भूमिका अपेक्षित असते, पण आपल्याच खासदारांना बोलायला देणं, विरोधी पक्षांकडे दुर्लक्ष करणं, त्यांचा माईक बंद करणं असले उद्योग त्यांनी केले. उपराष्ट्रपती या पदापेक्षा पक्षाचा सेवक या भूमिकेतच ते वापरले. जोपर्यंत हे सगळं तो माणूस करतो तोपर्यंत सत्ताधिकारी मेहरबानी दाखवतात, पण एकदा का थोडा जरी संशय आला तरी ताबडतोब त्या माणसाला घरचा रस्ता दाखवला जातो. धनकट हे पक्षपातीपणा करतात आणि म्हणूनच त्यांच्या विरोधामध्ये महाभियोग चालवण्याचा निर्णय घेतला गेला. इथे थोडीशी पंचायत झाली त्यांची. बहुमत जरी त्यांच्या पक्षाकडे असला तरी हा ठराव जरी आला असता तरी इतिहासाच्या पानावरती त्यांचं नाव काळ्याकुट्ट्या अक्षराने लिहिलं गेलं असतं, कारण अजूनपर्यंत एकाही उपराष्ट्रपतीवरती महाभियोग आलेला नाही. खरं तर सरकारने माननीय न्यायाधीशांच्या विरोधामध्ये महाभियोग आणण्याच्या हालचाली सुरू केलेल्या असताना विरोधी पक्षाने सादर केलेला प्रस्ताव धनकट यांनी स्वीकारला आणि स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेतला. कारण हे विधेयक मंजूर झालं तर त्याचं श्रेय सत्ताधिकाऱ्यांना नव्हे तर विरोधकांना जाणार होतं आणि त्यामुळेच केंद्रीय नेतृत्वाने याची चांगलीच दखल घेतली आणि त्यांना पाय उतार होण्याचा आदेश दिला असावा. अशीच पण थोडीशी वेगळी गोष्ट घडली suraj chavan यांच्या संदर्भामध्ये. अजितदादांच्या राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे ते प्रदेशाध्यक्ष, त्यामुळे प्रकाशात राहण्यासाठी त्यांनी वरिष्ठांना साजेसं वर्तन ठेवलं. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्यावरती अगदी खालच्या स्तरावरती जाऊन टीका केली होती. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण दमानिया यांनी लावून धरलं होतं आणि त्यामुळेच अजितदादा सुद्धा कोंडीत सापडले होते आणि म्हणूनच त्यांना खुश करण्यासाठी अंजली मॅडम यांना सुपारीबाज, रिचार्जवरती चालणारी बाई असे चुकीचं विधान केलं होतं. त्या विरोधात दमानिया यांनी कायदेशीर कारवाईचा निर्णयही घेतला. महादेव कोकाटे भर विधानसभेमध्ये मोबाईलवरती पत्ते खेळत असल्याचा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्राने बघितला. याचा जाब विचारण्यासाठी आलेल्या छावाचे प्रदेशाध्यक्ष घारगे यांना suraj chavan यांनी लातूरच्या पत्रकार परिषदेमध्ये मारहाण केली. विधानसभेमध्ये मोबाईलवरती पत्ता खेळणाऱ्या कृषी मंत्र्याचा निषेध राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या समोर पत्ते टाकून करण्यात आला आणि त्याची प्रतिक्रिया म्हणून घारगे यांना मारहाण करण्यात आली. सूरजजींना असं वाटलं होतं की आपली आक्रमक नेता म्हणून ओळख होईल, पण छावाशी वाद करणं, त्यांची नाराजी ओढवणं राष्ट्रवादीला परवडणारं नसल्यामुळेच suraj chavan यांची हकालपट्टी झाली.
राजकारणात निष्ठा ही उपयोगी वाटते, पण लाचारी झाली की माणूसच संपतो. मूल्यांना मुरड घालणाऱ्यांचा शेवट असाच होतो, एकटे, उपेक्षित आणि विसरलेले. उपराष्ट्रपती धनकट यांनाही या लाजीरवाण्या प्रसंगाचा सामना करावा लागला. क्षेत्र कोणतंही असो, स्वतःच्या ताकदीवरती आणि हिमतीवरती पुढे जा. लाचारी किंवा हाजी हाजी करणाऱ्यांचा सुरुवातीला थोडासा फायदा होऊ शकतो. तुम्हाला मान मिळेल, कौतुक केलं जाईल, सुरुवातीला तुम्हाला गोंजारतील, तुमच्या क्षमतांचा वापर करून घेतला जाईल. तुम्हाला वाटेल की आपला साहेब नक्की आपली कदर करतोय. तुम्हाला कोणते तरी पद देण्यात येईल, कधीतरी पक्षाचं पदाधिकारी बनवलं जाईल. मग तुम्ही अधिक जोमाने काम कराल, झापड लावलेल्या घोड्याप्रमाणे धावत राहाल. कधी नगरसेवक, आमदार, मंत्री अशी गाजरं तुम्हाला दाखवली जातील आणि तुमचं नशीब बलवत्तर असेल तर एखादी निवडणूक सुद्धा तुम्हाला लढवता येईल. जर तुम्ही जिंकून आलात तरी तुमची स्वायत्तता राहणार नाही, निर्णय घेण्याचे अधिकार तुम्हाला नसतील, तुम्हाला फक्त पुष्पगुच्छ मिळतील आणि मलाही तुमचा साहेब घेऊन जाईल. कितीही मोठा गॉडफादर असला ना तरी कर्ज काढून निवडणूक लढवू नका. वडापाव आणि चहावरती कायम करणारे कार्यकर्ते आता राहिलेले नाहीत, त्यांची सगळी सोय करावी लागते. स्वतःच्या घरात चहाला दूध नसतं, पण प्रचाराला आले की त्यांची जी मिजास असते ती काही विचारता सोय नाही. शक्यतो जनसंपर्क कार्यालय निवडणूक अर्ज भरेपर्यंत उघडूच नका. तिथे फक्त तुम्हाला दहीहंडी, गणेशोत्सव, नवरात्री अशा ठिकाणी वर्गणी देण्यासाठीच वापर होतो. लाचारी करून कोणतंही पद मिळवू नका. स्वाभिमानाची किंमत खूप मोठी असते, त्याच्याबरोबर अजिबात तडजोड करू नका. चटकन हवेत जाणारे त्याच वेगाने पडतात, हा नियम आहे. आणि त्यामुळेच स्वतःच्या क्षमतांचा विचार करा, स्वतःवरती विश्वास ठेवा आणि पूर्ण आत्मविश्वासाने पुढे जा. निरोप समारंभही न मिळता खाली मान घालून जायचं की सन्मानाने आयुष्य जगायचं हे केवळ तुमच्याच हातात आहे. आजचा भाग हा आपण इथेच थांबवतोय. हा भाग जर आवडला असेल तर तो आपल्या मित्रमंडळींकडे जरूर शेअर करा. अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टींसाठी कायम Info-Motivच्या संपर्कामध्ये राहा. आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.